पिशवी भरून रे. तिकडं कुठं निघालाय? नाम निघालाय वे. बर, काय आणणार मग? कलिंगड आणणार होय? बर, येताना कलिंगड घेऊन ये मला बरं का. बघू तुझी खेळणी मला दाखव काय काय आहे ते. वत, हा वतून दाखव की मला काय काय आहे ते. खाली बस, खाली वतून दाखव. दाखवा. अरे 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 अरे, ढिगुरच आहे की तुझ्याकडं, ढिगुरच आहे की. हां, तसं वाजवायचं आहे वे. अजून काय आहे? दुसरं दाखव काय आहे. अशी पुढं घे तुझ्या सगळी खेळणी अशी. चाप. अजून अजून काय काय आहे? हातोडा. अजून? इंजेक्शन. त्याच्यात काय काय आहे?
इंजेक्शन.
हां.
ही वही.
हां.
ती डॉक्टरचं.
डॉक्टरचं. अजून?
ती
शाळेत गेला होता का आज?
ती काटली.
हां.
मी गेलो होतो की.
गेला होता? काय शिकवलं?
कुणी?
मॅडमनी.
मॅडमनी. सगळं शिकवलं.
सगळं शिकवलं होय. बर.
मी सांगतो काय करायचं.
काय करायचं?
ही अजून एक हे अजून घावलं.
हां.
मी ही सगळ्याला घेणार.
हां, इकडे बघ माझ्याकडे, इकडे बघून बोल.
मी ही घेणार, मी तिकडे जाणार.
कुठं टाकणार?
मी ह्याच्यावर ठेवणार.
कशाव?
गाडी.
गाडीवर ठेवणार होय?
हां.
सगळंच?
हां.
बरं, ठेव. छान आहे की तुझ्याकडे खेळणी लय आहेत की.
तर सगळे ती.
किती आहे ते? सगळे किती?
एक आहे.
एकच होय?
हां.
होय, लय दिसते ते बाबा, हे बघ किती दिसते ते, एकच आहे म्हणते.
मम्मी. मी खेळतोय ग.
खेळतोय वय, बर.
मग अजून काय?
हां.
अजून.
इकडे बघ की माझ्याकडे, इकडे बघून बोलायचं वर बघून. इकडे नीट बघ, हसा इकडे बघून माझ्याकडे. हां, चांगली खेळणी होती तुझ्याकडे, मला दे की थोडी.
ठीक आहे ती.
काय आहे ते?
ती ती माता आहे.
मासा आहे वय. ती काय आहे ते पांढरंवालं?
हे बाय.
हां.
ते गाडीच आहे.
गाडीच आहे वे. बर.
ही बघ बंदूक अजून घावलं खेळणं.
बंदूकचं पण आहे तुझ्याकडं?
हा, तर.
तर तर म्हणजे काय? धाड धाड पिस्तूल पण आहे वे.
तर.
आज कर मित्रांनो, लाईक करा म्हणाव.
लाईक करा.
कमेंट करा.
कमेंट करा.
माझे व्हिडिओ रोज बघा.
माझे व्हिडिओ रोज बघा.
छान छान.
छान छान.
आज कर, bye bye.
Bye bye.